हळदीचं पान म्हणजे मोदक बिदक बनवताना हे वापरतात.
भाजी दाखवा गे. हे बघा, भाजी घेतली पहिल्या गिराईकाने.
हा काय माझा विधान विशाल राणे. आम्ही आज शेंग शेंगदाणे झाड तोडत आहोत.
उद्या गोकुळाष्टमी आहे म्हणून.
गोकुळाष्टमी आहे, गोकुळाष्टमी आहे
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा ये.
इसके मुंह में पैदाइशी सुपारी है, ये तोतला है.
उद्या, म्हणून चला.
तर मित्रांनो, आज गोकुळाष्टमी, उद्या गोकुळाष्टमी आहे आपली. तर गोकुळाष्टमीमध्ये शेगलाची भाजी खातात. तर आज झाड आहे आमचं, तर राणे झाड तोडलंय, तिकडे जुड्या बांधतायत.
खंयसून असो करा वरसून.
आता आमचं झाड आहे ते तोडतायत. हे झाड मोठं झाड नाही, छोटं झाड आहे. हे बघा तोडतायत. तर बांधून जुड्या विकणार. तर हे बघा
कुसुंडा बघा आणि मग तोडा.
जास्त टोटल उद्या गोकुळाष्टमी आहे.
तुकडे तुकडे करून टाका बाजूला. हे टाका तुकडे करून.
पकड वेदा
कुसुंडा झाला.
तुकडे करून बाजूला टाका.
चौकास. हम्म
अरे चावला तू वांगीत लागले.
काय नाही चुरचूर नाही. हे बघा डेंजर काम आहे.
चालूच ते पण.
एवढं मोठं झाड आहे.
मित्रांनो हे बघा, त्याबरोबर तुम्हाला आम्ही आपली झाड पण दाखवतो. मागे मी एक व्हिडिओ दाखवलेला टाकलेला म्हणजे झाड लावण्याचं. चला झाड बघूया.
मागे गेल्या वर्षी टाकलेला आपण व्हिडिओ, तर एवढा खास नाही आला.
तर आंब्याची झाडं बघ बघूया या.
हम्म झाड काय नाही, काम चालू आहे थोडा.
दे दे
नको थांब, चौकास
एक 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 तोडा, एक एक तोडा, मग तुमका झोप.
दे दे दे. अरे त्यांच्या चढेपर्यंत देते.
थांब.
मित्रांनो बघा कसं चढाय चढायला लागतं इथे.
तर ही भाजी विकणार कोणाला पाहिजे सांगा. आता पुढच्या वर्षी.
दे ते.
नको थांब, तू काय पण दाखवू नको, तोडतोय. दाखव. पट्टेली वायर मरा दे, तोडून टाक.
ते होणार नाही ते काढा
कोणाची वायर आहे?
चला तुम्हाला दाखवतो आमची झाड बघू ना मी.
झाडं मेली आमची, पण झाड पण मेलं. वर चढलं तर आणि का झाडं तोडणार, झाडं खाली पडलेली आहेत बघा. बाहेर जुडा करणार. किती रुपये वाटा? दस रुपये जुडी, दहा रुपये जुडी.
कोणाला पाहिजे असेल तर सांगा.
हा गावाला हा, तर ह्याच्याकडे संपर्क साधा. नंबर सांग, phone number.
Nine eight two zero six eight four five double nine हा माझ्या मम्मीचा नंबर आहे.
हा हा तर फोन करायच्या नंबरवर. आजच्या दिवशी आहे, अन उद्या सुट्टी नाही. तर पडली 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 पडली. हम्म.
दाखव रे, दोन मिनिट दाखव
थांब
दाखव ना आधी, दाख करायचं मला.
हा.
देते देते रे.
थांब, इथे चालू आहे इथे थांब. हे आता झाडाचे वाटे काढणार, तोडणार, जुडी तोडणार. चला चल इथे तोड, जा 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 जा.
मी ना बाबा कुटुंब काय हो.
उसरून दे तोडा चौकात टाकला सरबरीत आंब्याची
एकच टाइम टॉप स्टॉप कर, स्टॉप कर जरा, स्टॉप कर ना.
चालू हो. हा मग मेली तर कोई नाही तर काय म्हणत, कोई नाही तर का कोई तोडला उडावला.
पाला
सुंदर वातावरण दिसतंय आमच्या गावच्यासारखं. हे नारळाची झाडं हे बघा. विधान आमचा भाई तोडतोय. तिकडे लाव, तिकडे ठेव, चल तिकडे ठेव, तिकडे ठेव.
मी उचल तर ठेवलं ना. जा चल.
चला कोणतरी आग घातलं तिकडे परड्यात, कोणतरी आग घातलं ना, धूर येतोय बघा, धूर येता.
अरे बाबा माझं बरोबर.
वेदू का तुला का बोलायचं?
काय नाही
धर बोल, कुछ तो बोलो, बोल. मला कुसरुंडा चावला.
आई जर का मला कुसरुंडा चावला, कुसरुंडा तुम्हाला चावला असेल तर त्या चुना लावा.
कुसरुंडा बघा लागला का सुना.
चुना आहे बघा, इथे पण चावला मला.
म्हणजे किती मेहनत करतो बघा. हे बघा, म्हणजे मेहनत ही करता, ह्याला कुसरुंडा चावला. तुझं घे त्यांच्याकडनं, तिकडनं.
मित्रांनो, म्हणून मी याच्यामध्ये जात नाही आहे.
हा बघा, काम तर केलं नाही, ह्याला उगूस कुसुंडा चावला.
सगळ्या मातीकडे काम करतात त्यांनाच करू दे, आपण बाजूच राहायचं. दुखतोय हात जाईल.
चला गाईज, मी झाडं खालती बघ.
जाशील नाल्यात. तू घे ना पटकन, पटकन घे त्याचं. चला भाजी ब- याला पैसे देऊ नका हो. इले काय अजिबात काम नाही केलं नाही फक्त.
या तुम्हाला मी झाडं दाखव, त्यांची नाव कमेंट मध्ये सांगा.
हं, काय नाही त्यांची नाव तुला तरी माहिती आहे का त्यांची नाव?
दे ना.
चल हा, थांबा, युद्ध विना काहीतरी सांगतोय बघा, असंच दाखव. धर, अरे धर.
गाईज, त्या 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 झाडांची नाव तुम्हाला माहिती असतील तर कमेंट मध्ये सांगा. फक्त मला दोघांचीच नाव माहिती आहेत, जास्वंदी आणि आंब्याचे झाड. या या ह्याचं ह्याचं हे बघा, आता हे तर आंब्याचे झाड आहे. हे बघा ह्याचं ह्याचं आणि ह्याचं, हे बघा ह्याचं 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 ह्याचं, हे बघा ह्याचं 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 तर नक्कीच सांगा. चला
हे बघा इथे अं, भाजी तोडून ठेवलेली आहे.
हे बघा कवडी झाडे झाले.
आता राण्याकडे राण्याकडे घेऊन घेऊन जातो आपण बनवायचं.
गाईज, तुम्हाला व्हिडिओ गाईज
हम्म.
तुम्हाला व्हिडिओ आला असेल तर आजपर्यंत बघा आणि लाईक आणि कमेंट आणि सबस्क्राईब पण करा. चला अजून पुढे आहे ब्लॉग.
चला आता आता जातोय. कोण कुठे जातो आता ते तरी सांग.
आता मी आपण आमच्या आपल्या घरी जाणार, तिकडे पण घरात पूर्ण आवड ह्याच्यापेक्षा पण जास्त शेंगल आहे. तर मला मम्मीला आणि दीदीला सांगितलं आनंद आला, चला बघूया.
चला
ते झालं की आपण जायचं विकायला. त्याला चप्पल उचला.
चला चला मित्रांनो, जा कारण चला जाऊया मित्रांनो राण्याकडे. हा बघा, हे कुछ फायदा नाही आहे, हे कुछ काम ओव्हर ऍक्टिंग आहे ह्याची. याला बिग बॉसच्या घरातून बाहेर काढला, काय कामाचा नाही. हे बघा चड्डीवर करत चाललंय. हम्म. कामाचं नाही.
नंतर झालं का आपला हा नाना
हा नाना काय, हा नाना झाड दाखवा त्यांना. हे बघा आमच्या गावच्या हळदीचं हळदीचं झाड, म्हणजे हळदीचं पान, म्हणजे मोदक बिदक बनवताना हे वापरतात.
मित्रांनो, इथे या लवकर.
हे मोदक छान लागतात, वास पण मस्त येतो.
मित्रांनो हे बघा, मी इथे झाडं लावलेली आमच्या.
आणि काय हे बघा अं, कर ह्याचं
मित्रांनो इथे या. अरे इथे ना
ए हळदीचे पण दाखव, हळदीचे पण.
दाखवलं हळदीची पानं. ही अळूची पानं, ही बघा अळूची पानं, अळूची पानं पण आहेत.
मित्रांनो,
आणि हिला काय बोलतात? सुरण.
मित्रांनो आता मी आंब्याची तीन झाडं लावलेली.
हं, सुरण सुरण झाड आहे बघा, असं सुरण झाड असं असतं. हे बघा खाल्लं असं सुरण झाड.
हे बघा
हे आत्ता आत्ताची झाडं आहेत ही सगळी. खाली बघ.
मित्रांनो, हा मित्रांनो हाय.
चला हे बघा, पण छोटी बाग आहे. ही अळूची पानं बघा, जास्वंदीची पानं.
हे बघा मित्रांनो, जादू असतात. हे बघा, ती भिजत नाही कधी, ही भिजत नाही कधी मित्रांनो, कधी भिजत नाही.
चला जाऊया. हे बघा इथे पण झाडं आहेत. जाऊया डायरेक्ट भाजी बांधायला. हे बघा राणेकांच्या घरी आलो आहे. तर हे बघा एवढी भाजी जमा झाली आहे.
पाय पायाखाली जातात, पायाखाली.
पडली आमचे हे बघा.
भाजी कमी आहे, दांडे होत दांडे.
हे बघा,
जुळवलं ते एकामेकाशी असे.
हे मजूर बघा, हे बघा, हे काय कामाचं काय खायच्या कामाचं दिसतंय. मंद पथक, मंद पथक आहे, मंद पथक.
नाही तर काय.
ते बघते बघ त्याच्यावर.
हे बघा, जोडी बांधतो सगळेजण.
भाजी तिथून आहे. नाही, मी आता आणलेली.
नाही.
असं चले बारीक आहे. चला
ठीक आहे.
राण्याकडे मग ते बांधते बरोबर.
सोन्या, त्या बरोबर नाही सगळं देखा दिसता.
आतमध्ये. हा
आणि चुकर भाजी ही इकडं आणली. मी माझ्या मुंबई
नाही हो, नाही हो, शेंगदाणे जास्त इथे. अशी काढला असतात ना तर ते कमी दिसते.
तशी काढा.
हे बघ, धर भाऊ.
हे बघा, तुमच्याकडे कामाला मजूर बघा किती आहे. आह!
दे.
हे हे काय कामाचं नाही, हे तुमचं फकांडे मारतो, हे फकांडे मारायचं कामाचं नाही.
हे हे- हे पण.
हे पण नुसतं खायच्या कामाचं आहे.
हे बघा, हे बघा राण्यानो, घ्या.
हा.
मित्रांनो, हे माझं घर.
हे कामाचं नाही बघा. भाजी बांधताय दहा रुपये, दहा रुपये जुडी.
मित्रांनो, हे बघा, हे माझं घर आहे.
हे त्यांचं घर आहे, विकायचं आहे आम्हाला.
हे बघा.
लय लय बारीक आहे, लय बारीक आहे.
कोण गिऱ्हाईक आहे का बघा आम्हाला.
दे अजून.
जे ना ती माहिती करा.
ती- नंतर सांगितलेला नंबरवर हे का कॉल करून सांगा.
आम्हाला घर विकायचं आहे बघा, गिऱ्हाईक आहे का कोण? हे बघा, हा हॉल आहे आणि हा किचन आहे बघा. हा, बस.
दे मला.
हे बघा.
बांध.
क्या?
हे बघा.
मित्रांनो, भारीच भारी कर.
हम्म. हे बघा, अरे मोबाईल सांगितलं ठेव पाय बघा.
अरे पण इकडे या ना तुम्ही लोक. ह्याचे दोन करा. मी जिथे उभी तिथेच. धर.
काहीच नाही.
धर.
जोडी बांधली आहे.
हे बघा, ते धर, धर.
सांगितलं तर काय तू काय केलंस का?
नाही, हे बरोबर आहे.
तुम्ही करा ना.
लय झालं, लय लय.
बोलल्यापेक्षा केलं तर काय होतंय?
लोक त्यांका खूप लांब बघतले आता आज.
मित्रांनो,
हो काका, काका माझ्यारी बघा, काका माझ्यारी बघा.
हा, हे पपई खातोय बघा. पपई कुठून आणला?
हा, काय तुमच्याकडनं आणला?
तुमच्याकडनं आणलंय.
मग असं बघ, तो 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 किती
मित्रांनो, कोणाला पप्पे पाहिजे असेल तर ह्याच फोनवर कॉल करा आणि मग मी त्यांना सांगेन, मग ते तुम्ही या इथे.
काय काय आज आज भाजी वगैरे काय म्हणते काका? माझ्यारी बघा ना.
हा.
चला मम्मी, वहिनी पाहिजे
नाही इथे. हे बघा, व्हिडिओ बांधतोय.
हम्म. बस झाली मम्मी.
मम्मी.
होय, हे घ्या धावते.
आमचा पहिला गिऱ्हाईक बघा आलाय, काकी.
हा, सबसे पहिला गिऱ्हाईक.
ये रे.
काकी पहिला गिऱ्हाईक.
हे पहिलं गिऱ्हाईक आहे.
पैसे राव किती?
दाखव दाखव ए दाखव, भाजी घेतली, दाखव.
पहिला गिराक फोटो काढता काय येते. भाजी दाखव गे. हा. हे बघा, भाजी घेतली पहिल्या गिराईकने.
युट्यूबर, युट्यूबर
जा तू, सगळे कपान जाल ती आता गेलं.
दाखव. मी कॉन्ट्रॅक्ट घेतलेला भाई झाड तोडायचं. माझे मजूर बघा काम काम करतायत.
एवढी भाजी झाली आहे.
ए, झाड तोडून झाला, माझा काम संपला. आता पैसे किती ते बोलते ते बोलू.
ही.
मॅनेजर हा, मॅनेजर आहे माझा.
हे हे आणलंय आणि बाकीचे ते बॉम्ब मारे.
कामाचा नाही.
आजीला दे. ए आजीला दे.
धर. चला मी जाते.
दोन जुड्या घेऊन जाते.
तीन तीन तीन.
तीन जुड्या, तीन जुड्या घेऊन जाते.
काढला ना.
युट्यूबला, युट्यूबला.
हा हा नको टाकू, युट्यूबला युट्यूबला.
काकी अजून
आता युट्यूबला टाकणार आहे.
काही नाही. युट्यूबला.
ना बांधलीत ना. हा? हो.
हे बघा, चाललंय.
ती नाही रे, इथं आहे इथे.
एक पिशवी भरली आहे, ते विकायला चाललंय राणी का.
काय तो का काय उपयोग काढता धर.
दे.
हा.
जरी विधी विधी काढशील का इथे?
हा, दे.
कसं काढणार?
हे बघा, हे बघा.
हे बघा, पिशवी आमची भरलेली आहे. राण्या जात आणि विधू पण जातोय विकायला.
टाक, टाक, टाक.
तर हा, विधू व्हिडिओ काढेल पुढे.
चला, मी पण तुम्हाला दाखवणार कुठे कुठे.
टाका अशी.
चला,
लय मोठे मोठे बांधले.
तुम्हाला टाकू नको.
नाही, नाही, लय मोठे बांधले.
तू पकडणार का? चला ए वेदू,
तुम्हाला पाहिजे तिच्या इकडे का ना.
जातोय भाजी विकायला.
चला, मी जाते.
कुठे गावाला चालला की काय? इथे.
चड्डी गो.
चड्डीवर चड्डी दाखवते.
ए चड्डी बांधली घट्ट.
वांगडा कोण हा?
ए, चड्डी बघ.
बघा, चड्डी पडते आणि चाललाय भाजी विकायला.
मित्रांनो, आई येत नाही तरी पण मला देते, पण मी घेऊन नाही जाणार. चला ना.
अरे वांगडा कोण हा?
ए चड्डी बांध आधी.
चड्डी भैया
ए,
वांगडा कोण हा?
आपण बांधाव
चड्डी पडते,
दादा चड्डी खालून यावा.
खाली बांध.
बांधाव.
त्यांका सांगायचं पोपट बघवा.
अरे तुका चड्डी बांधू येत नाही, चाललो आपलं असं भाजी बघतो.
हे बघा बघा, ह्याला ह्याला बिझनेसमॅन आहे बघा. This is businessman.
पप्पा, मी जाऊ खालती.
हा सांग नवीन पोपट आहे युट्यूब बोलायला.
इकडे बघ इथे, इथे बघ, इथे इथे इकडे बघ.
चला, या चला माझ्या बरोबर.
थांब जरा, पप्पा येतो.
थांब ना, पप्पा येतायत.
हा बघा, वेदू वेदू
इथून इथून फक्त टाटा कर. तुला फेमस करायचंय.
वेदू थांब, फोटो फोटो हे फोटो काढ.
फोटो काय फेमस.
Best of luck.
शेंगाची भाजी विकायला, शेंगाची.
संपूर्ण सगळी.
दोन गिऱ्हाईक आहेत, झिल झिल आणि बापूच जातात. अ, नाश्ता घेऊन या, नाश्ता घेऊन, नाश्ता घेऊन. चला, ही अर्धी पिशवी, एक पिशवी भरलेली आहे. हे अजून बांधतात. हे बघा, बांधतात, बांधतलेत. अच्छा गाव.
आता पण.